तर मित्रांनो, आता आलो आहे शंकराच्या मंदिरात. आमच्या इथं शिवमंदिर आहे आणि आज आहे या ठिकाणी शतचंडी. तर शतचंडीची तयारी केलेली आहे. निकाल काय ही तयारी केलेली आहे, हे सगळं साहित्य आणलेलं आहे. तर इथं आपल्याला मांडणी करायची आतमध्ये समोर. तर सुप्रभात, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. शतचंडी म्हणजे काय त्याबद्दल एक थोडक्यात माहिती सांगतो. शतचंडी म्हणजे आपण देवीचे शंभर पाठ करतो, शंभर पाठ वाचतो. पंचवीस ब्राह्मण आज या ठिकाणी येणार आहेत. तर चार पाठ वाचणार आहेत. एक पाठ वाचला की पंचवीस पाठ होतात. मग पहिल्या सत्रामध्ये दोन पाठ होतील म्हणजे पन्नास पाठ पूर्ण होतील. दुसऱ्या सत्रामध्ये पन्नास पाठ होतील म्हणजे शंभर पाठ पूर्ण होतील. आणि मग दहा जण इथं ह्या ठिकाणी हवनाला बसणार आहेत आणि इथं हवन होणार आहे ह्या यज्ञ मंडपात. आणि इथं ह्या ठिकाणी आपण पूजा करणार आहोत समोर. तर इथं मांडणी होईल, इथं गुरुजी बसतील पाठ वाचण्याकरता. तर सुरू करूयात व्हिडिओला. सुप्रभात, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. अवत्वं माम वक्तारम् अवश्रोतारम् अवदातारं ब्रह्मणे नमः.
ब्रह्मणे नमः.
ब्रह्माणम् आवाहयामि, सोमम् आवाहयामि, ईशानम् आवाहयामि, इन्द्रम् आवाहयामि, अग्निम् आवाहयामि.
ब्रह्मणम् आवाहयामि. सोमाय नमः. ईशानाय नमः. इंद्राय नमः. अग्नये नमः. यमाय.
श्रिया भूमिर्वराहेण समुद्धृता अनन्तस्य दात्रिया तां नमः वसुन्धरां यासामापेक सोमो राजा या शोभना स्मृताः औषध्य प्रक्षमामित्र ताद्य कलशार्थ.
त्याद्य.
शिवाय नमः हृदयं पूजयामि. माहेश्वर्यै नमः कंठं पूजयामि. विश्ववन्द्यायै नमः स्कन्धौ पूजयामि. काल्यै नमः बाहुं पूजयामि. आद्यायै नमः हस्तौ पूजयामि. वरदायै नमः मुखं पूजयामि. सुवान्यै नमः नासिकां पूजयामि. कमलाक्षै नमः नेत्रे पूजयामि. अनन्तरम् अंबिकायै नमः शिरः पूजयामि. देव्यै नमः सर्वांगं पूजयामि. बस नमस्कार करायचा. तर या ठिकाणी मुख्य देवतांची स्थापना झालेली आहे आणि आता पूजेकरता म्हणजे सप्तशतीचा पाठ वाचण्याकरता पंचवीस ब्राह्मण या ठिकाणी आलेत, आता येत आहेत. तर तयारी पूर्वतयारी केलेली आहे, अजून येत आहेत. आता आपल्याला सुरुवात करायची आहे एकत्र सगळेजण आल्यानंतर, तोपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. तर ही आहे शतचंडी अनुष्ठानाची तयारी. म्हणजे काय, गुरुजी आलेत आता ह्या ठिकाणी आपल्याला पाठ वाचायचे त्यासाठी.
समोर चाललेलं आहे हवन शतचंडी अनुष्ठानाचं ह्या ठिकाणी. आणि इथं देवीची स्थापना केलेली आहे समोर. आता या ठिकाणी शंभर पाठ वाचून झाले, पंचवीस ब्राह्मणांमध्ये चार पाठ वाचले आपण. आणि इथं देवीची स्थापना केलेली आहे. आवडत इथं पुण्यवाचन आवडतोय. ही परडे अशीच ठेव त्यांची. आणि आता देशपांडे गुरुजी,
नमस्कार.
आता इथं आपल्याला एका पाठाचं हवन करायचं आहे. नवार्ण मंत्राचं एकशे आठ वेळा हवन आणि दहा पाठांचं हवन इथं होणार आहे. मी Rahul Kulkarni Guruji, Pune.